तर गाईज, आम्ही झालेलो आहे रेडी. तर आहे माझा आउटफिट आहे बहिणीचा मुलगा. चला, मी सगळ्यांना दाखवते आता. ही आहे प्रियंका. प्रियंका झाली रेडी. इकडे आहेत बाकीचे सगळे, दाखवतेच मी तुम्हाला. ही बघा, ही तोंड झाकते का माहित नाही मला. इकडे दाजी पण रेडी आहेत एकदम फर्स्ट क्लास. म्हणजे नवरा काय माझ्याकडे बघायला झालेला आहे. काय म्हणताय? हा बाबू, ए बच्चा. हो. नाही. तर गाईज,
सगळं बॅगा लावायचं असतो बाबा.
हां.
सगळं बॅगा लावायचं असतंय.
हां. तर गाईज, देवाला जायच्या आधी सगळ्या बॅगांची पूजा केली जाते. फॅन हॅक पण रे. पूजा चाललेली आहे.
रेणुका yellamma उधो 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 जोगुलबाई सत्य उधो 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 म्हणून yellamma उधो उधो.
ಜಬ್ದಗ್ನಿ ಉಧೋ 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 ಮಾತಂಗಿ ಉಧೋ. ನೀ ಬೆಳಗ್ತಿದೆ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಬೆಳಗ್.
हम्म,
ಅದು ರಿಕ್ಷಾಗ ಕುಕಮ ಬಂಡ್ರ ಹಾಕಿ ಒಂದ್ ಕಡೆ ಹಾಕಿ ಅಲ್ಲಿ ಹಾಕಿ, ಹೌದಾ?
हम्म.
ಟಂಗದ ಕೈ ಅಲ್ಲಿ ಪಪ್ಪಾರ
हा.
ಅದು ರಿಕ್ಷಾಗನ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ರಿಕ್ಷಾಗ.
हम्म. आरती.
अजून एक घे.
हॅम नाही.
रिक्षा घेऊन चाललोय मला.
इथलंच फ्लॅश लावला असतं तर.
नाही लागत तिथलं.
दे इकडे, मला पण काढायचं नाही रे.
तूच खा.
फोटो सेक्शन चाललाय बघा, फॅमिली फोटो.
निवांत ना फॅमिली फोटो.
तर गाईज पोचलेलो आहे आम्ही फायनली. तर गाईज आलो आहे आम्ही.
बॉटल बघ कशी पकडली आहे. कोणतं कुठून असू आलं माहिती नाही.
पाणी लागेल ना तेव्हा सांगते मी तुला.
चालली असं वाटायला लागले तर. बाब्या, कुठं आलो आपण? जिगजिग झाडीला जायचं ना आपण आता जीजीला. आता आम्ही train चा वेट करतोय आणि आता train आली. बाबड्या घाबरली. बाबड्यानी कान बंद केले आहेत.
पूजा मावशी, कुठं थांबणार आहे गाडी?
तर आलो आहे आम्ही. तर गाडी train अजून अकरा वाजता आहे, तर आता वाजलेले आहेत दहा. तर तोपर्यंत आम्ही जरासं बसून घेतो. का म्हणतेस, एवढं काय विचारात पडलेस?
काय बी नाही.
चेक कर ना एम एस जी.
तर हुबळीला चाललो आहे. हुबळीवरून हुबळीवर म्हणजे हुबळीला जायला लोणावळ्याहून आम्ही बसणार आहे. train आहे. तर गाईज फायनली आम्ही कसं बसं train पकडलेली आहे, कारण नेमकं असं झालेलं की train एक नंबरच्या प्लॅटफॉर्मच्या ऐवजी दोन नंबर आली, त्यामुळे जराशी धावपळ झाली.
तिकडे. तू जा की तिकडे, तिकडे किती जागा आहे.
तर गाईज आता आम्ही खेळणार आहे लुडो. काय लुडो गेम खेळत आहे.
तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झालेली आहे. तर पाहू शकता मॉर्निंग रुटीन चाललेली आहे. जेंट्स लोकांचं काही टेन्शन नाही, ब्रश केलं काय नाही केलं काय, बरं हो हो माहिती
आधी गेले.
चहा
आहे.
चहा दिलो.
तर ब्रश केला, आता ब्रश करून आलोय आम्ही जस्ट.
अरे चहा नाश्ता, चहा नाश्ता,
आता ना
चहा नाश्ता आता दाजी घेऊन जाणार आहे मस्त असं. आठवत आहे ना, पैसे देत होते, नको म्हणाले, पाहिजे ते द्यायचं. अजून नाही, अजून नाही वेळ आले, आम्ही मागणार आहे तेव्हा.
मी आले घरून येताना पोहे.
तर गाईज आता आम्ही जरासं फ्रेश होतोय, फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करणार आहे. तर आता जरासं फ्रेश वाटतंय, रात्री मस्त अशी झोप लागली. आवडते. जेवढं आमच्याकडं मेकअपचं साहित्य नाही आहे तेवढे हिनी भरभरून हे पूर्ण भरून मेकअपचं साहित्य आणलेलं आहे. आता हिच्यामधलंच थोडं थोडं घेतोय आम्ही पण जरा जरा. काय काय असेल आम्हाला पण पार्सल कर जरासं.
आला म्हणजे खाऊन काय बोलत आहे?
वर्षान चहा कुठला ना, चहा घेतलेला तुम्ही?
आलं
अरे ते कप चांगले दे की. ए कप तुला पाहिजे का?
मी नाही चहा
अरे चहा
तर माझ्या आवडीचे शेंगदाण्याच्या पोळ्या बघा,
नाही पाहिजे.
ते माझ्या आवडीचे ताईने आणि मम्मीने स्पेशल बनवलेले आहेत.
काय बघ
मस्त छान आहे का?
चिप्स
काय पाहिजे?
चिप्स कडे
त्या दोघांचं काय चाललंय बघा इकडं. पप्पाला काय खाऊ देत नाही ते. काय बायकोला सोडून नाश्ता करताय?
बायकोला नको म्हणल्यावर काय करणार?
बायकोला आधी हातात घेऊन बसतो.
<laughs> हा ते साऊसाठी माझ्या आहे की नाही बाबू?
हा आहे की हातात. ಎಲ್ಲ ಬೆಂಗಳೂರು ಚಂದ ಇರ್ತಾವ, ಈ ಕಡೆ ಫೇಮಸ್ ಇರ್ತಾವ. ಇಡ್ಲಿ
इडली भारी
ಇಡ್ಲಿ ಡೋಸಾ
तर नाश्ता चालू आहे.
इडली एकदम
ಕರ್ನಾಟಕ ಯಾರಿಗೆ ತಮ್ಮ ಪಪ್ಪ ತಗೊಂಡ್ಬೇಕಲ್ಲ.
वा बाबू चिक चिक कॅरी.
ಹೆಂಗ್
हा ಬೇಡ.
ಈ ಬಾಟ್ಲಿಗಳು ಒಕ್ಕಡೆ ಬೇಡ, ನೀರ ತಗೊಳಕ್ ಬರ್ತಾವ. ಅಲ್ಲಿ ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಕೊಡ್ತಾರೆ ಬಾಟ್ಲಿಗಳು. ಈ ಬಾಟ್ಲಿ ಒಕ್ಕಡೆ ಬೇಡ್ರಿ. ಅಲ್ಲಿ ಪರಶುರಾಮನ ಗುಡಿಯಾಗ ನೀರ್
सगळेजण नाश्ता करताय.
ಅಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ ಏರ್ ಕೈ ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಬಾಟ್ಲಿ ಕೊಡ್ತಾರ ನೋಡ ಅಲ್ಲಿ ಅದು.
तर गाईज तुम्हाला मी दाखवते train train टूर दाखवणार आहे. हुबळी एक्सप्रेस train कशी असते, स्लीपर स्लीपर train चा टूर करणार आहे मी, हां नाही का. आणि एक्सपिरियन्स पण सांगते, स्पेशली आहोंचा एक्सपिरियन्स, कारण ते पहिल्यांदाच स्लीपरमध्ये पहिल्यांदाच एवढे बारा तास प्रवास करत आहे ट्रेनमधून, तर त्यांनाच विचारते मी.
मस्त, एक नंबर बरं.
बरोबर ना? दाखवते मी.
तर हे बघा, सिंपल असे एक सीट असतात, तीन सीट असतात. आणि रात्रीच्या वेळी हे असं वरती पण करता येते आपल्याला झोपण्यासाठी. इकडे तीन आणि इकडे तीन. आणि चार्जिंग वगैरे आहे. आणि हे फॅनचे बटन आणि एक छोटासा मिरर पण असतोय, बरोबर ना? आणि बाकी आणि एमर्जन्सीला आपण हे एमर्जन्सीला हे वडू शकतो आपण
काय त्यांना माहितच नाही.
जंजीर. आणि बाकी काय तीन फॅन वगैरे असतात, लाईटी वगैरे असतात.
हो, तीन फॅन लाईट.
आणि ह्या सीटला पण तुम्हाला प्लग मिळेल चार्जिंग वगैरे लावायला आणि बॉटल वगैरे ठेवायला. हे असं केलेलं आहे बघा. तर छान आहे, मस्त आहे. तर बाकीचे सगळे बसलेले आहेत, मस्त असं एन्जॉय. आणि बाबूच बघा आमचे. <laughs> पिल्लू हाय. तिला खूप मज्जा वाटते.
तुला मजा वाटते होय.
मला तर वाटतेच आहे. हम्म.
तुला
हा
तुला मजा वाटते.
तर गाईज तुम्ही पाहिलाच train चा टूर मी दाखवला, टॉयलेट पण दाखवला असता तर ते, कारण टॉयलेट जरासं खूप घाण क्लीन असतंय खरं, एवढं पण काय घाण नाही आहे, क्लीन आहे. तुम्हाला मी ते वेळ मिळाला तर दाखवेलच. आणि एक्सपिरियन्स बघूया आमचे स्पेशल आहोंचा एक्सपिरियन्स, रात्र कशी गेलेली आहे तर त्यांच्याकडे आपण जाणून. तर कसं वाटलं तुम्हाला?
मस्त भारी आहे, एक नंबर आहे. झोपायला वगैरे मस्त कम्फर्टेबल. आणि रात्रीचा प्रवास केल्यामुळे एवढं काही गरमीचं वाटलं नाही. खूप भारी आहे. पहिल्यांदाच बसलो होतो train मध्ये बायकोमुळे
<laughs> बायको
भीती वाटत होती.
भीती वाटत होती.
काय रे बाबा, बस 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 मी बस.
तर गाईज रिव्ह्यू पाहिलाच तुम्ही कसा होता, शॉर्टकटमध्ये सांगितला. तर चला आता पुढचा प्रवास मी दाखवतो. आ train जाते. तर गाईज पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. चला.
ए, पाय खाली गेले.
हे हे मेरे पापा.
खाली उतर.
तर गाईज, आम्ही आलो आहे. अं, बराच प्रवास झाला train. तर आता निघतोय, चला. तर अं, ह्या train ने आलेलो आम्ही, तुम्ही पाहू शकता. चलो हा. तर अं, ह्याचा नेक्स्ट व्हिडिओ तिथं गेल्यावरतीच मी तुम्हाला दाखवेन, तो उद्या येईल. काय म्हणता मग? हॅलो बाब्या, काय राहिलं नाही ना? हा, train गाडी, train ने जायचं. तर अ, आलो आम्ही फायनली हुबळी स्टेशनला. तर गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.